हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली तुमचं सर्वांचं स्वागत करते प्रांजल वाहिनीवर. आणि हा व्लॉग आहे क्रिसमसच्या दिवशी मी गेलेली माझ्या सासरी, तेव्हा माझ्या सासऱ्यांनी आणली फिश सकाळ सकाळ. आणि माझ्या सासूबाईंचा तर मार्गशीर्ष चालू होता, तरी त्यांनी आमच्यासाठी म्हणजे बाबांसाठी आणि माझ्यासाठी केली fishfry, सार konkani style आणि kolambi मसाला. तुम्ही रेसिपी एन्जॉय करा आणि आमची धमाल पण.
हा कोणता मसाला आहे?
ही mirchi पूड आहे, मी त्या दिवशी वर आणलेली.
अच्छा.
धणे पावडर आहे. जास्त नाही, पण तुम्हाला तरी पुरेल काय दोघांना? हां.
खूप झाली.
3, 4 होईल दोघांना.
कबूतर दिसतील, खारुताई दिसेल, फक्त तिथे बसून राहायचं. कावळा मस्त पाणी पिऊन जातो त्याच्यातलं.
हा, ती काहीतरी त्या त्या मडक्यात काय ठेवलंय?
पाणी.
हा, ते पाणी पिते.
आम्ही पाव सांगितलं होता ना, आम्हाला पण पावच आणायचा होता ना.
अगं, मला पाव परवडला असता का पोळी परवडली असते? पाव परवडला असता ना.
मग पावच चांगला होता.
काय टाकलं?
धणे, लसूण, थोडंसं किंचित तांदूळ, त्याच्यानंतर मिरची, त्याच्यात थोडीशी बडीशेप टाकायची आहे.
लसूण.
बडीशेप माझ्याकडे आहे, हा नशीब. हे आहे बडीशेप. हे पण टाकायचं ना ह्याच्यामध्ये, हिरव्या हे पण टाक, हे पण टाकायचं. pudina, pudina अजून जरासा घे. आधी हे वाटून घेऊया आणि मग त्याच्यात मी लसूण टाकणार, कारण मला हे वाटण ह्याला लागतं गुरुवारच्या उपासाला. जेव्हा भाजीत टाकते ना.
मग आलं चालतं?
आलं चालतं उपासाला, हे नाही चालत. लसूण आणि कांदा नाही चालत बघ. आता हे आहे ना, हे थोडंसं गरम करायचं, मग ह्याच्याबरोबर ह्याच्यात khobra आणि हे एकत्र वाटणार, म्हणजे ती पेस्ट साराला. हे पुदिन्यामुळे ते उमसपणा लागत नाही जास्त, एवढंच. आता ह्याच्यात ना थोडंसं लिंबू पिळून ठेवायचं, म्हणजे हा हिरवा रंग तसाच राहतो, नाहीतर मग ते 8 दिवसात काळं पडतं, रंग बदलतो. तर लिंबू आमचं आणलंच नाही आहे. ही झाली तुझी पेस्ट. कोकणातल्या पद्धतीचं करते बाबा.
काय?
आईस हे कालवण mirchi बिरची वाटून.
हा, कर बाबा.
ऐका, हे kolambi ना एवढा वेळ बाहेर नका ठेवू, फ्रीजमध्येच ठेवते, कारण कोलंबीवर ना लगेच मायक्रो ऑर्गॅनिझम होतं आणि लगेच ती हे होते.
हा ठेव आतमध्ये, ठेव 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 ठेव. नाही नाही, हे मला आत्ता कळलंय, पण बरं झालं सांगितलंस ते. माझा तांब्या कुठे आहे पाण्याचा अंजा? थोडंसं पाणी टाकावं लागेल भातात.
हेच आहे पाणी.
आता तुला कालवण दाखवते. काय झालं बाबा, काय झालं?
टीव्ही ऑन करून बघितलं.
हे झालं तुझं फोडणीचं ते. हे दुर्वाला पाठवलं ना तर दुर्वा सांगेल हे सगळं आमच्या पद्धतीचं आहे.
हो, मी त्यांच्याकडे खाल्लेलं आहे ना, तेच सांगत होती.
ती प्रॉपर सिंधुदुर्गातली आहे ना?
आणि ती कधी, हो, पांचाळ.
तिचं आडनाव काय? हां
ती नेहमी आणायची माझ्यासाठी ऑरेंज कलरचं कालवण.
हां, तेच ते ऑरेंज कलरचं, मग तेच ते हिंग आहे.
मी त्यांच्या घरी पण जाऊन जेवलेले.
लाल झाली की मग हे टाकायचं. हे अभिषेकला पण आवडतं. आजीकडे गेला की आजीला करायला सांगायचं. आला का वास तुला?
हम्म.
हे उकळी आली ना की मग कोकम बिकम. त्याचा रंग अजून बदलेल जेव्हा उकळी येईल तेव्हा. ह्याच्यात थोडी लाल मिरची पूड टाकली ना काश्मीरी, की रंग छान येतो.
हम्म.
त्याच्यात मीठ, कोकम टाकायचं आणि उकळी आणायची आणि मग मच्छी. त्याचा अर्क आला ना कोकमाचा की मग मच्छी, नाही तर मच्छी वातड होईल तुझी. कोकम तुमच्या आंबट किती लागतात त्याप्रमाणे टाका, पण जरा आंबट असलं ना की चांगलं लागतं. गोळ तर गोळ हे लागत नाही, उमस लागत नाही. ही तुमची ते तू दिलेली कोकम आहे तो कोकणात गेला होतास ना ती.
हम्म.
आता इथे उभी राह उकळी येईपर्यंत. आणि मला काढायचं आहे, मी खाणार नाही मच्छी टाकलेलं, तर मला वाटीभर काढून घ्यायचं आहे. म्हणजे एकाच वेळी तुम्हाला नॉनव्हेज आणि व्हेजवाल्यांना देता येतं.
हा.
माझं काम होणार की नाही? मला दुसरं काय करायला नको ना आता.
हम्म. उकळ आली.
हां, बारीक कर बारीक कर, म्हणजे मला भातावर आणि चपातीबरोबर खाता येईल ते. असं आहे फंडा आहे. वरण वा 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 वा, बाबांचं पण काम झालं.
त्यांना मच्छीसोबत लागतं वरण.
हां, ते मटण असलं चिकन असलं तरी वरण खातात, कढी नुसती पितात.
काढून घ्या तुम्हाला.
काय काढून घेऊ? आंबटपणा आला का बघायला पाहिजे.
मग टेस्ट करा, मला नाही
हां, नाही जरा उकळू दे, नाही येणार अजून. त्या वास जर देता आला असता ना तर मोबाईलमध्ये ती पण व्यवस्था पाहिजे होती.
हा,
पदार्थ जेव्हा तुम्ही टाकता त्याचा वास येत नाही ना मोबाईलमध्ये. तर हे मला व्हेजवाल्यांचं. तर ह्याच्यात आपल्याला मच्छी टाकायची आहे. आणि अंदाज नाही नाही, बस बस बस, ऐक, ह्याचा पण अंदाज घ्यायचा आहे.
काढा, अजून काढा.
मच्छी टाकल्यावर पण हे अजून घट्ट होईल.
रात्रीच्याला पण.
जर अजून घट्ट नको असेल, कारण हे आत्ता ऑलरेडी एवढं घट्ट आहे, मच्छी टाकून परत उकळवायचं आहे, तर घट्ट नको असेल तर याच्यात अजून पाणी टाकायचं तुमच्या अंदाजाप्रमाणे.
हम्म. हम्म.
मच्छी दे, हां पाणी पण दे.
हे रावसाचं डोकं. आता ते शिजू दे.
मग मी फ्रीजमधून ते काढते.
काय काढलीस?
kolambi नाही काढली.
नाही काढली का? बरं.
पाणी आहे त्याच्यात.
हां, नाही पुसलं मी.
मला पाणी दिसतं इथे इथे.
हां, ते बाजूला खालचं पुसलं मी पाणी. आता जर पाणी असेल,
तडतडेल. <laughs> मग तेच तर तिकडे आहे, पण ते जर थोडं फास्ट करा म्हणजे ते निघून जाईल.
आता जर पाणी असेल तर तुझं तडतडणार. वा.
हां, गेलं.
आता ह्याच्यावर झाकण ठेवून ते झाकण घे, कारण मच्छी चांगली जरा वाफेवर शिजवायला दे.
टाका हे झालं हो.
तडतडली
पण आपण ह्याच्यात वाटण नाही टाकत आहे, मग लसूण एवढासाच.
नाही, ह्याला लावलंय की सगळं. हा फोडणीच आहे, ह्याला आपण ते हिरवं वाटण पण लावलंय ना पुदिन्याचं.
हम्म. हां, अच्छा, हां.
खोबरं नाही टाकायचं आहे आपल्याला अजिबात. हे कांदा आणि टमॅटोवरती मसाला, सुकी kolambi चांगला लाल परतून.
हम्म.
कांदा मी 3 कापले, पण हा नवीन कांदा आहे ना तो सगळा आळला, जुना कांदा जास्त होतो.
हम्म.
हा तुम्हाला दिलेला ना मसाला, malvani मसाला मी केलेला तो आला.
हम्म.
तुम्हाला तिखट लागला होता ना.
हम्म.
ती kolambi अभिषेक पण छान करतो. हा अभिषेकने ऋग्वेदच्या 5 परतवणाला स्वतः kolambi केलेली ही 1 किलो. ते आप्पा बघ सगळे भाऊ आहेत ना, मावस भाऊ, ते अजून सांगतात मला.
हम्म.
कांदा कमी होईल ना काय, कारण का माहिती नाही तर तिखट होईल ते आहे.
नाही, कोलंबी पण आहे ना कमी तशी.
नाही नाही, पण मी त्याच्यात पण थोडंसं हे टाकलंय ना, नाहीतर कांद्याचा मसाला कमी होईल.
मग ते होऊन जाईल त्याच्यात कांदे.
होईल मसाला होईल का?
हम्म. हो.
बरं,
सुकीच करायची ना.
सुकी, त्याच्यात काही नाही, पण हे फक्त वाफेवरच आता, त्यात काही टाकायचं नाही.
हम्म.
झाले की मग वरून भरपूर kothimbir. फक्त शिजली की मीठ टाकायचं आहे, कारण हे आपण फक्त कोलंबीला लावलं होतं. बरोबर छान शिजलं ह्याला. हे असं तुझा ऑरेंज रंग हा असा येतो.
हम्म.
एकच वाजलाय चायला, जेवण एवढं लवकर झालंय माझं. तेल टाकते मी. तेल टाकलंय की ह्याच्यात टाकून तुम्हाला किती पाहिजे ते तुमची तुम्ही बघा आणि तळून घ्या आपापली. किती पाहिजे तुकड्या.
सावकाश हा, तर हात सांभाळ तेल आणि मोठी मोठी घे ग तुकड्या. संध्याकाळी काय तुम्ही खाणार नाही, लहान लहान खाऊ नका. बाबा नाही खात, तू पण नाही खात संध्याकाळी. आता काय ते व्यवस्थित जेवून घ्या, मग संध्याकाळी एवढं एवढं जेवता, मग काय मच्छी खात नाही बघा. चांगल्या दोन दोन पाच सहा सहा तळ चांगल्या.
मला वाटतं हे लागेल अजून.
काय नाही, थोडं थोडंच लाव, जास्त नाही लावलं तर चालेल. अगदीच तुला नको आहे ना?
बाबांना कसं हवंय?
नाही नाही, बाबांना जरासं नावाला लावलं तरी चालतंय. ए तुकड्या दोन दोनच करा, कारण तुम्हाला ना चिकन संपवायचंय आणि काय संपवायचंय, kolambi पण आहे.
हा मग चार लावते.
kolambi मसाला थोडासा नाही नाही, कालवण आणि kolambi मसाला आणि थोडासा आजी आणि आजोबांना न्यायला पाहिजे. हे सगळं आजोबांना आवडतं. मी करते ते.
त्यांना पण दिले का kolambi?
अरे मी कोलंबीचं नाही म्हणत आहे, हे मिरचीचं वाटणावाला काकांना आवडतं.
मग आधी सांगितलं असतं तर जास्त आणली असती kolambi.
काय मी kolambi नाही म्हणत आहे, कालवण हे
कालवण हा, कालवण.
kolambi नाही, ते साराच.
त्यांना हे आवडतं ना मी केलेलं.
हो हो हो.
हा, नाही कशाला तेव्हा किती वेळ लागला मला चपात्या लाटायला?
मग अगं तूच आहेस, सांगतोय काय, तू आहेस म्हणून घरात आहे.
नाही नाही, हां.
उरलेली फ्रीजर मध्ये ठेवू.
ए चारच तळल्या हिने.
तुम्ही बोला दोन दोन ना.
घे ना अजून एक एक
हो पण अजून एक घे ना.
घे, तिला दे. मी पाहिजे असेल चिकन खाईन, तिला शिवाय कुठे देते.
हां
अरे नाही आहेत तुकड्या, पण बाई बोलल्या.
मला आधी ना
रात्री तू खायला नाटकं करतेस, आता किती खायच्या त्या खा.
हा ते हा मी बरोबर बोलले.
हम्म. अजून एक घे.
हा बरोबर बोलले. पण ती खातच नाही रात्री.
हा, रात्री नाटकं करते ती.
रात्री ती
नाही, मीच बोलली त्यांना मला कालवणातली मच्छी नाही आवडत.
टाकलंय कालवणात पण.
पीस टाकलंय, डोकं टाकलंयस ना, डोकं आणि शेपूट का तिला?
नाही नाही, तुकड्या पण आहेत चेपटाकडच्या.
मग ह्या दोन राहिल्यात ते पण तळून टाकायचे का?
नको
मग
नको ना, ठेवू.
संध्याकाळी नको, राहू दे, चल आतापासून नको.
संध्याकाळी तळणार आहेस? मी काय म्हणतो, तिला कालवणातली तुकडी आवडते.
बोल.
नाही आवडत.
हो तिला rawas आवडत नाही म्हणून तिने
हा,
नाही आवडत.
कमी. अरे पण कालवणात नुसत्या डोक्याने मजा कशी येईल?
शेपूट होतं एक.
मग ते टाकलं सांगते ना.
तो अभिषेक आला ना की एक दिवस घरी सगळ्या प्रकारची मच्छी आणून टाकतो घरात, खा.
चिंबोऱ्या आणल्या भाज्या.
चिंबोरे होते आज पण.
हा चिंबोऱ्या, चिंबोऱ्या मला पण खायच्या आहेत, पण आता माझा मार्गशीर्ष संपल्यावर बघते. आणि चिंबोरी मला आवडते.
तुमच्या बर्थडेला करूया.
मग अशा दोन अशा मिळतात सर्व.
आई शनिवार आहे गो बाय.
रविवारी करूया.
जरा कडकडीत झाल्यानंतर चिकटेल ती बाबांसारखी. ते बाबा सगळं चिकटवून ठेवतात.
मीच खाणार आहे तर मला कसंही चालते ना.
अगं तो आधीच पलटतय खालचं क्रिस्पी व्हायच्या आधी, मग चिकटणारच ना.
मग आपण फास्ट करूया.
आणि आता बघा, तू तळतेस तर तवा बघ कुठला ठेवलाय आणि मला ह्या चपात्यांचा तवा.
हा केलंय फास्ट. नाही नाही ऐक आता. होय बाबा, तिने तो आमलेटसाठी काढला ना, मग तिला म्हटलं घासू नको, आपल्याला मच्छी तळायला होईल.
हा हा हा. आणि मी तळायचे तर चपातीच्या ह्याच्यावर.
चपातीच्या ह्याच्यात मी नाही तळते का बाबा?
तुझी गोष्ट वेगळी आहे. मी बोललो ना, किती वेळा बोललोय कालपासून.
ते नको बोलूस. आता पलट येईल, पलट होतंय का बघ आधी. हां होईल. कशी पलटशील? हां ऐक, कधी पण पलटता, हे बघ उडायला उडायला लागले.
हे बाजूने चमचा घे पाहिजे असेल तर.
कधी पण पलटताना ना हे असं म्हणजे उडत नाही. तू अशी टाकलीस ना तर तेल उडणार. अभिषेक आला की अभिषेकला न्यायला सांग.
हा, त्यांनी दोघांना सांगेन रिक्षाने या, मी जातो पुढे.
हा मच्छी त्यांना आणायला सांग.
आणि एकाला नंबरात उभा करीन कापायच्या.
हा
तो मला बोलेल तुला बघायचं ना तुझा.
लाईन वगैरे लावायला आवडत नाही.
हे दिसते.
मी जाऊन नंबर.
आणि तिथे काय भाव बिव करायचा नसतो, ते सांगतील तोच भाव. ती थोडी स्वस्त मिळते.
मच्छी पलट राजा, मच्छी पलट.
पलटू परत.
हो हो, एकदा दुसऱ्या बाजू पण, कारण दुसरी बाजू जरा होऊ दे अजून.
मग पहिल्या वेळेस पलटलीस का? झाली नव्हती तर?
अभिषेक, तू, बाबा, काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे? हे असं बघण्याचं मी तुम्हाला आता निरीक्षणावरून सांगते.
हम्म.
तुम्ही ना चटके लागेल म्हणून लय घाबरताय. अभिषेक पण चटका लागायला अजिबात देत नाही. आता ते मला आता सवय झाली.
हम्म.
तुम्ही ते पटकन चटका लागेल काय उडेल म्हणून. हा अभिषेक पण तसाच आहे.
नाही मी काढ.
अगं आम्हाला काय भीती
अगं म्हणजे ते
ते असं
वाटते, त्या टाईल्सवर उडेल, तुला पुसायला लागेल ना म्हणून.
हा ते पुसतेच मी, त्याच्यात काय नवीन आहे?
हा, म्हणून आम्ही सावकाश करायला बघतो. संध्याकाळी भाकऱ्या घेऊन ये.
कशाला किती काल 3 केला, किती वेळात केल्या रे मी?
हो ते मी आता तुला का सारखं ऐकून घ्यायचंय, तू आहेस.
हा बघ, हा हे बरोबर आहे, हे बरोबर.
आणू चपाती.
हे तिकडे
हो देते, 2 मिनिटं थांब. ते वाढायला घे.
मला नको का वाटी, ते फोटोसाठी वाटी घे.
आई तुमचं नंतर घेऊ.
माझं नको, तुम्ही जेवा. तुझी kolambi मसाला झाला आता तुला. तिकडे कुठे गेली? अगं खाल्ली की काय?
म्हणजे खाल्लीस की काय?
अरे
खाल्लीस काय आम्ही बाहेर असताना?
आता काय राहिलंय त्याच्यात? काय राहिलंय? हे लाव, चपाती लाव.
मटन मटन मटन
हो लावते मटण पण. मटण अरे आजचं नाही मटण, उगाच लावू नकोस तू.
कशात नको, मलाच घ्यायला पाहिजे.
हे बाबा तुमचं ताट आहे.
नाही नाही, ते तुझं ताट आहे.
हे एवढं असं वाढलंय मला.
हो मग
इथं ठेवा.
नाही,
हा
अच्छा. ओ,
बस.
आता नंतर घेतो तो पाय.
आता तूप सोडायचं.
हो तू सोडू शकते तू.
ते राहून दे, चिकन दे ना आधी.
का बरं तेच नको तुला? अगं आजोबांना थोडी खिडक्या उघड्या असल्या ना की त्या ह्याच्यापर्यंत येतात.
गेल्या उघड्या मला बघून.
हा.
तर असा होता माझा डे ॲट सासूरवाडी. तुम्ही मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका प्रांजल वाहिनीला. बाय.